AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
समाजोपयोगी कार्य आणि शैक्षणिक प्रबोधनाचा संगम साधत अकोले तालुक्यातील मुळा परिसरातील लिंगेश्वर आदर्श विद्यालयात एक सामाजिक उपक्रम प्रेरणादायी ठरला. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस व दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या पुढाकाराने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि परिसरातील आर्थिकदृष्ट्या गरजू महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची वैशिष्ट्ये. सदर उपक्रम शालेय आवारात पार पडला. अध्यक्षस्थानी डॉक्टर विश्वासराव आरोटे होते. दैनिक समर्थ गावकरीचे महाव्यवस्थापक श्री संजय फुलसुंदर, विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या संचालिका सौ परिघाताई आरोटे, छत्रपती आरोटे, सोनेरी आरोटे, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री गोपीनाथ हाडवळे, पालक प्रतिनिधी श्री फापाळे व पिंगळे बाबा आणि शाळेतील शिक्षक वृंद यावेळी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे यशस्वी संयोजन संस्थेचे अध्यक्ष भास्करराव फापाळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. या उपक्रमाअंतर्गत शाळेतील प्राथमिक व माध्यमिक वर्गातील गरजू विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिल, दप्तर, रंगीत वस्तू, पाटी, कंपाससारखे शैक्षणिक साहित्य वाटण्यात आले. यामुळे शिक्षणाची आवड निर्माण होत असून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वासाची भावना निर्माण झाली आहे. महिलांना साड्यांचे वितरण. परिसरातील गरीब व गरजू महिलांना सन्मानपूर्वक नवनवीन साड्यांचे वाटप करण्यात आले. महिलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले आणि समाजाने त्यांच्या कर्तृत्वाची जाणीव ठेवली गेल्याची भावना या प्रसंगी दिसून आली.
गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः. खरं तर या शाळेमध्ये विचारूनच यावं असं आपल्याला काही नसतं आणि मी या शाळेमध्ये येत असताना कोणती कल्पना न देता ही माझी शाळा म्हणून या ठिकाणी अचानक आलो. अध्यापनाचं काम सुरू असताना देखील मला पुढे जाऊन आम्हाला ब्राह्मणवाडा अजून दोन चार शाळा घेऊन या भागामध्ये तुम्ही जसं शिक्षण घेताय तसंच या ठाणे जिल्ह्यामध्ये माळशेज घाटामध्ये एक आजीबाईची शाळा आहे. आजीबाई म्हणजे तुमच्या घरात जशी आजी आहे त्या आजीला देखील शिकावंसं वाटतं, अशी ही माळशेज घाटाच्या एका गावामध्ये ती शाळा सुरू झाली आणि दरवर्षी मी त्या शाळेत जात असतो. त्या शाळेमध्ये संपूर्ण आजीबाई असतात. 50 ते 60 आजीबाई दरवर्षी येतात. जशी तुमची शाळा भरते तशी त्यांची झाडाखाली शाळा भरते आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये त्या आजीबाई शिक्षण घेत आहेत. तुम्ही तरी रंगीत ड्रेस आज घातले, आज तुमचा दिवस असावा, पण त्या आजीबाई शाळेत येत असताना सुंदर लुगडं, सुंदर चेहरा, सुंदर वेणी आणि पायामध्ये चप्पल. आल्यानंतर त्या आजीबाई असं स्वागत करतात, तुम्हाला देखील लाजवेल. कधी जर तुम्हाला जर योग आला तर तुम्ही विद्यालयाच्या वतीने त्या शाळेला भेट द्या, कारण त्या आजीबाई या 1 ते 100 या पलीकडे जाऊन 11चा पाडा ते 200चा पाडा असो, इंग्रजी असो, त्यामध्ये एक आजी 110 वयाची आजी आहे. ती आजी त्या विद्यालयाची मॉनिटर बनवलेली आहे. त्या आजीच्या नाकात नथ म्हणतात ना, बाजारात पत नाकात नथ शेतात खत, त्या आजीच्या नाकात नथ आहे. आणि त्या आजीने नुसतं विद्यार्थी, त्या महिला आजीनं जशी नजर फिरवली तर ते विद्यार्थी गप्प बसतात. म्हणून या शाळेला मी दरवर्षी जात असतो. या ठिकाणी देखील मला सरांचा फोन होता, सर तुम्ही मला जे पत्रव्यवहार केलाय त्या पत्रव्यवहारामधून तुम्ही माझ्याकडे एक मागणी केलेली आहे तुमच्या शाळेच्या पत्र्यांच्या बद्दल. तो प्रस्ताव देखील मी 14च्या मीटिंगमध्ये माझ्याकडे आला, त्याच्यावर मी शिक्कामोर्तब पुढं केलेला आहे. पण नक्कीच स्लॅबपेक्षा मी ते पत्रे देण्यासाठी 100% मी प्रयत्न करेन आणि ते लवकरात लवकर 2-3 महिन्यातच ते पत्रे तुमच्याकडे येऊन जातील यासाठी मी प्रयत्न करत. खरं तर तुमच्यामध्ये येण्याचा योग आज तुम्हाला मुख्याध्यापक जे आहेत ते मला इयत्ता 8वीला मुख्याध्यापक होते, शिक्षक होते, ते इथून सायकलवर आमच्या तिकडे कोतूरच्या शाळेत यायचे. विना अनुदानित तत्वावर त्यांनी काम केलं आणि संघर्षातून त्यांनी देखील एक रोपटं या ठिकाणी लावलं. पण शेवटी म्हणतात जिथं पिकतं तिथं विकत नाही. तो इतिहास त्यांचा असो माझा असो, कारण लहानपणापासून त्यांना आम्हाला बघितलेलं असतं, त्यामुळं त्या माणसाची किंमत कळत नसते. असो, हे विद्यालय एक गरीब विद्यार्थ्यांची ही शाळा आहे. या शाळेमध्ये तुम्ही सर्व गरीब कुटुंबातील मुलं आहात. आम्ही देखील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिकलो. आम्ही देखील इयत्ता 10वी ही माध्यमिक विद्यालयात पूर्ण केली आणि आज या ठिकाणी तुम्ही जसं बागडताय, मी इयत्ता 10वीपर्यंत मलाही देखील माहीत नव्हतं, कारण मी कोपऱ्यात बसणारा विद्यार्थी होतो. मलाही देखील शिक्षक नाव ठेवायचे, कशाला शाळेत येतो, आई बापाला बुडवतो. त्यावेळेस मलाही दुःख व्हायचं, पण मी ध्येयवादी होतो. सगळेच आपण इंजिनियर बनू शकत नाही, सगळेच आपण अधिकारी बनू शकत नाही. आपल्यामध्ये कोणतरी एक उत्कृष्ट शेतकरी असेल, उत्कृष्ट इंजिनियर असेल, मात्र प्रत्येक विद्यार्थ्यांनी तुम्हाला ज्या क्षेत्रात आवड आहे त्या क्षेत्रातच करा असा माझा सांगण्याचा सल्ला राहील. या ठिकाणी मी दरवर्षी प्रत्येक शाळेमध्ये जात असतो आणि यावर्षी मी असा मोहीम घेतली, पुढे जायचं नाही, डायरेक्ट जायचं, आपल्याला जे करायचं ते करायचं, निघून जायचं. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगाल, तुम्ही आयुष्यामध्ये कोणत्याही पदावर जा, कोणी डॉक्टर बना, कोणी इंजिनियर बना, कोणी उत्कृष्ट शेतकरी म्हणा, पण आपण आयुष्यामध्ये कमवलेल्या कमाईतील एक रुपया दानधर्म करत असताना अनेक जण ज्ञान मंदिरासाठी खर्च करत नाही, ते देवाच्या मंदिरासाठी खर्च करतात. खरं तर उद्याच्या आदर्श भारताचे तुम्ही नागरिक आहात. तुमच्या हातून उद्याचा आदर्श भारत घडवायचा आहे. म्हणून तुम्ही ज्यावेळेस नोकरीला लागाल त्यावेळेस तुम्ही कमवलेल्या काही रक्कम आपण ज्या शाळेत शिकलो, इतर शाळेला देण्यापेक्षा ज्या शाळेत तुम्ही शिकलात त्या शाळेत उद्या येणारे तुमचे कोणी असेल, भावाची मुलं असेल, बहिणीचे मुलं असेल, तुमचे पुतणे असेल, भाचे असेल, तो दानधर्म करताना आपण त्या शाळेत शिकलो त्या शाळेमध्ये तो दानधर्म केला तर नक्कीच ते ज्ञान ज्या शिक्षकांनी तुम्हाला दिलं त्या ज्ञानात आणि सुविधा देण्यामध्ये ते अध्यापनामध्ये चांगले आपल्याला सहकार्य करतील. तुम्हाला देखील मी शुभेच्छा देतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.